स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी ओबीसी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू केल्याने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ही सतरा जिल्हा परिषदा, त्र्याऐंशी पंचायत समित्या, दोन महानगरपालिका आणि सत्तावन्न नगरपालिका, नगरपंचायती अशा एकशे एकोणसाठ स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओलांडण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आल्याबद्दल राज्य सरकारवर ताशेरे ओढले असून बुधवारी होणाऱ्या सुनावणीच्या वेळी निवडणुकांचे भवितव्य ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा सोयीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इतर मागास प्रवर्गासाठी ओबीसी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्या बागची यांच्या खंडपीठाने नापसंती व्यक्त केली होती. आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक झाले असल्यास निवडणुकांना स्थगिती देण्याचा इशारा खंडपीठाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयात बुधवारी यावर पुन्हा सुनावणी होणार आहे. ओबीसी आरक्षणासाठी निकष निश्चित करण्यासाठी नेमलेल्या बाठिया आयोगाने राज्यातील प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना किती आरक्षण द्यावे याचा अहवाल दिला असून राज्य सरकारने हा अहवाल स्वीकारला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेताना ओबीसी आरक्षणाबाबत बाठिया आयोगाच्या अहवालापूर्वी स्थिती राहील असे आदेश दिले असतानाही राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा सोयीनुसार अर्थ लावत महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये ओबीसीसाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नगरविकास विभागाने महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतींसाठी आणि ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसाठी आरक्षण लागू केले आहे. आदिवासी बहुल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण शंभर टक्के झाले आहे. पालघरमध्ये त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, धुळे त्र्याहत्तर टक्के आणि बहात्तर टक्के आरक्षण लागू झाले आहे नाशिकमध्ये. तर अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला जिल्हा परिषदांमध्ये साठ ते सत्तर टक्के दरम्यान आरक्षण लागू झाले आहे. नागपूर, ठाणे, वाशिम, नांदेड, जळगाव, हिंगोली, वर्धा आणि बुलढाणा या आठ जिल्हा परिषदांमध्ये एकावन्न ते साठ टक्के दरम्यान आरक्षण देण्यात आले आहे. निवडणुकांमध्ये भवितव्य काय? सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी आरक्षणाच्या मर्यादेवरून संतप्त भावना व्यक्त केल्याच्या पार्श्वभूमीवर यातून मार्ग कसा काढता येईल यावर राज्य सरकारमध्ये चर्चा झाल्याचे समजते. बुधवारच्या सुनावणीत राज्य सरकारच्या वतीने कोणती भूमिका घ्यायची यावर खल झाला. आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या पालिका निवडणुकांच्या कदाचित स्थगिती दिली जाऊ शकते असा अंदाज आता वर्तवला जातोय. The police news bureau, Mumbai.